लावतो
इकडे बघा आता केशवची आणि काकीची एंट्री झालेली आहे बघा. आणि केशवने इतका मोठा बचत गट आणला, इतका मोठा, बघितलं का?
नाही नाही राधिकाने घेतलं का ती?
देतो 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 मी, भांडण करणार का?
आ काय काय झालं, काय झालं?
नाही नाही ते पोरगी किती हुशार म्हणावं लागेल.
होय होय. <laughs> या लेकरं कशी काय पडतात ए सगळ्यांना.
तर राधा राधा धर. चला बचत गट काय आहे?
इथं आमचं चाललंय बघा.
बचत गट,
हा बचत गट, आपण बचत गटावरचीच आहेत आता.
बचत गट.
आयला काय बा?
ए ह्याला द्या, ए ह्याला द्या, ह्याला द्या.
ओ कापा, हो कापा, हो कापा, हो कापा.
खिशात घातलं आणि तिकडं म्हणतो मला द्या, मला द्या.
<laughs>
खिशात घातलं म्हणतो मला द्या, मला द्या.
कस काय कालवा
लागलं का?
कृष्णापाशी आहे, घे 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 घेतलं.
बसा की.
आई? नाही आधी आधी नातवंडांना बघा मग बसा.
काय केशव, तुम्ही काय करायचं?
नातवंड बघा तुमच्या आधी.
लॉलीपॉप सगळ्याला घ्या एक घे.
<laughs>
मला एक रुपया लागला.
ए, धर.
अरे वा वा, खरं त्याच्यात पैसे असतात काय?
अरे असं की आहे तिला कसं गेला?
काय आहे?
कुरकुऱ्यात पैसे असतात.
ए, ही कारवार बंद करायला लावला का?
एक एक रुपया केशव, एक रुपया मला.
ए दुर्गा, ए दुर्गाला, दुर्गाला,
तिला तिला
काकीला, काकी पण बारकी पोरगी झाली काय?
ए दुर्गा, दुर्गा,
मला पण वय, मला किती रुपये लागते?
कोणतं का आणलं का?
कोण राहिले? दुर्गा राहिली की.
तर करा.
पैशातला का पैसा वसूल.
मी उघडून बघते.
हा म्हणाली ताई गावात गेली या.
ती गेली जरा
कशाला?
हा
गेले.
राणी मावशी.
राणी मावसंग. हा
आता मी बघते तुझ्यातला.
कोण राहिलंय?
या इकडे चला.
दुर्गा, दुर्गा.
दिले की.
कसलंय बघू, असलंय वय.
ह्याच्यात आहे का नाही?
तुझ्या राहिलाय की लागा.
हे बघा कुरकुरा आणलंय केशवने खायला.
त्याच्या इकडे गिर चांगलं दिसतंय.
चांगलं.
चांगलं दिसतंय का लागतंय?
एक आण मला.
ह्याच्यात नाही मिळालं.
ए, मी सुद्धा ह्याच्यात.
आण.
काहीच नाही, नको त्याच्यात गवत चिमण्यांना टाकू.
म्हटलं का तू बी काय चिमणी टाकायचं किती बाकीचं?
इकडं.
आमचं नाही तर सकाळ सकाळ काम चाललं होतं बघा.
नाही नाही,
कालची हळदीची कपडे सगळी साईडला काढली, इकडे साड्या जेवढ्या आलत्या तेवढ्या साईडला काढल्या. परत ही पॅन्ट शर्ट पीस.
माझ्या माझ्या हळदीचं माझा शर्ट गेली.
यो ए माऊलीला रुपया निघला.
अयो कधी निघायचा नवीन शर्ट होता एकदम.
हा?
खरं काय माऊ बघू.
आला का माऊलीला बी एक रुपया निघाला.
अयो
आला का लागा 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 लागा.
कार्तिकीला पण निघाला. तुम्ही ग्लास कुठे चालवली वहिनी?
सरबत सरबत.
अयो भावाची इतकी काळजी. उशीर झाली म्हणतात ग्लास आणलेत ना सरबतच कर, सरबतच कर. हो भेट भेट.
त्यात भरून सगळ्याला द्या तुमच्या.
हा हा त्यांच्या मामाने.
कुणी भेट दिली? मामानी.
हा ओके.
दाजी, मामाने
हा
ही जग
तुमची चांगली सेवा केली.
मग ग्लास बारीक दिलं.
ग्लास बारीक दिलं, जरा मोठं पाहिजे होतं, एक पॅक तरी झाला असता ना.
बाटली.
बाटली काय आपण आणू की आपल्या पद्धतीने.
बघितलं का सकाळ सकाळ असा राडा चाललेला इथं धिंगाणा.
काय नाही, पॅक आपण ह्यात पॅक वाचायचा.
हा, त्यात त्यात तिथं पाणी घ्यायला आहे ना ते पाण्याला.
आणि आईचं चाललंय इथं सगळं पॅक करायचं, सगळं जिथल्या तिथं ठेवायचं. आणि इकडं आपा बसला आता कुरकुरं खात, लेकरांची चालली तुम्हीच अजून पण. दाजी बसल्या तर इथं सगळे हळदीचे कपडे कालची काढलेत लग्नाची धुवायला. आणि इथं जी ब्लाऊज पीस आणि ही होता ना, सॉरी काय म्हणतात, शर्ट पीस पॅन्ट पीस, ती काढले साईडला, साड्या काढले तर.
राडा सगळा.
त्यात काय दिसतंय तुला?
आणि याने मला खोटं बोलला, मी आताच फोन केलता, फोन करून लय काय काय बोलली होती मी, पण याच्याबद्दल नव्हती, दुसऱ्यांबद्दल बोलली होती.
हम्म. हा
पण याने काय म्हणला नाही ताई मी आलो या, मी ओळखलं होतं तू इकडंच यायला लागलाय, पण तू काय म्हणला नाही मी साड्याला चाललो या.
काय हा मग गपचिप आलोय मी.
हा गपचूप एंट्री केली या. तर चल इथलं नाव कसं आलंय ते सांग.
हा
काकी बघितलं का नाव?
कोणचं नाव? कोणचं नाव?
आ ही
कोणचं? अगं भात मोडन
नाही मोडत ही
अलग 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 ताय माझं तर ह्याच्याकडे ध्यानच नाही.
खरं काय खरं?
हा खरं म्हण, मी आला असं सणाट तो तो काय
अरे पण त्या दिवशीच काढलं ही, आता नाही काढलं.
मी नव्हतो तवा, मी नव्हतो.
हा होय काकी, काकी तर काय आजच आले तिकडं, कारण काकी दादा आहे तर म्हणून काकींना काय इकडे यायला जमलं नाही. सगळी लेकरं वहिनी केशव सगळी इकडे होती.
माझं नाव टाकले.
तुमचं नाही नवरा नवरीचं टाकले, तुमचं काय करायचंय आता?
अगो बाई, मग काय म्हणते, मग नाव टाकले बघाय.
हा ए शुभ लाभ स्नेहल सागर शुभ विवाह चौदा पाच दोन हजार पंचवीस
गेली तारीख, गेली आता, संपला विषय.
झाली. आज सव्वीस आली, देवाला गेले तर आज सगळी.
होय तुळजापूर हे.
नाही तुळजापूर नाही, इथलीच म्हणजे जेजुरी, शिगुरचा खंडोबा, राशीन, करमाळा आणि ढगाई कुठं आहे कोणत्या गावाचं बारामतीच्या पलीकडे नाव घेतलं तिथं.
हा हा बाप्पा कवा गेला?
बाप्पा सकाळी आपा गेलं तर बिगुनला सोडवाय, मला माहितीच नाही आपा कधी बाप्पाला सोडून आलं ती.
आणि तू झोपली होती का?
मग नाही बाप्पाला मी जेवण हे करून चहा पाणी करून बाय बाय केलं, पण आपा माघारी आलेलं माहिती नाही.
हा हा
आता मी तर त्याच्यासाठी आली, म्हणलं त्याची गाठ घ्यावा, उद्या जायचं आहे म्हणून.
असं आहे होय.
संध्याकाळी येईन की माघारी.
आता काय ती माघारी यायचं आणि मी माघारी जायची.
ना नका की जाऊ मग, थांबा की मग या, चला सरबत प्यायला.
हात नाही लावायसारखा हा, मग ते काय करते सारखं
हा ह्यांचं काय चाललंय, ह्यांचं काय चाललंय, काय आहे काय काय दोन पाहिजे कुरकुरा काय? नानाला सांग, नानाला सांग.
अयो बाबू संपले की आता.
ठेवून दिलं म्हणजे तीन दिवस नाही
हा माझं कुरकुर कुणीकडे गेलं?
काय माहित.
<laughs> माझं कुरकुर गायब झालं वाटतंय. जर यांचं सगळ्यांचं, या दोघांनी कालचे कपडे काढलेच नाही तर काय? हा
तीच कपडे घातले.
चला या काकी.
ए, पिल्या कुठे?
हा तर पिल्या कुठे गेला?
पिल्या पिल्या राहिला की तिथं? झोपलाय की
झोपलाय का?
झोपलाय.
पिल्या झोपला या. आणि इकडं बघा ह्या माझ्या भाऊजाया, ह्यांचं काय चाललंय या. वहिनी आम्ही सकाळी टमाट्याची चटणी भाकरी केल्या, ती संपल्या सगळ्या. परत वहिनी आणि प्रियंका बसल्यात बघा चुली पुढं. तर आता मस्त अशा काय केलंय वहिनी ही कापण्या, त्याचं नाव काय असेल का नुसतं कापण्या म्हणल्यावर ती वेगळ्या असते, तो मी केलत्या ती.
कापण्या. हा.
वहिनीने केलाय सरबत.
कापण्या म्हणजे हे शिंगोळ्या, शिंगोळ्यासारख्या आमच्या.
हा
हा.
हा.
शिंगुळ्या.
पण तसल्या शिंगोळ्या करत नाही मी, वड्या करते.
तसल्या
वड्या म्हणजे असं गोल गोल करतात ती वय.
हा, त्याला शिंगोळ्या म्हणते ते.
हा हा हा. तर इकडं मस्त असं ही चाललंय बघा ह्यांचं नियोजन जेवणाचं सगळ्यांसाठी.
ते शिजत नाही म्हणून हे असं करायचं.
ए
खाऊन
दुसरा
ताये ताये हो हे तुला आणि हे वहिनीला दाजीने सांगितलं होतं.
बसलोय की ही दुसऱ्या टायमाची तयारी. अयो केशवने लोणचं आणलाय.
हा.
हा कधी मागितलं होतं तुम्हाला?
पण संपलं होतं गेल्या वेळेस, हे आता बनवलंय.
मग गे
होय,
हा,
गेल्या वेळेस नव्हतंच.
आता हे मुरलं नसेल ना व्यवस्थित अजून.
ही ताईला मनालीला लय आवडतं कुरकुरे.
हा ना,
गेल्या वेळेस आम्ही नेलतं बिरगावला, चार दिवसात तुला सांगतो तेवढी बरणी खलास केली त्यांनी.
हा होय. लका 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 लका.
त्या दिवशीच आणायचं होतं.
पाऊस आला काय?
नाही वारं सुटलं.
आवाज येतो या. वहिनीने वहिनीने पण स्पेशल सरबत बनवला बाबा जगात भरूनच.
तुला का ती
मग का
धो बाहेरनं धुवून आणलंय की वहिनींनी
कंपनीत निघलेलं हाय असंच असतं ते.
धुवून आणलं व.
ग्लास ही सगळं स्पेशल.
सोमभाजी सोमभाजी कमी म्हणून तुम्ही आता म्हणायला लागला.
कुठे बावड्या, कुठे घ्या बावड्या?
भाऊजीने यायला लागले सकाळ.
हो इकडं झोपलाय. तर वहिनीने मस्त असा सरबत बनवलाय, कारण त्यांनी सांगितलं होतं सरबत प्यायचा या सरबत बनव. मला सांगितलं, मी बसली ती सगळं नीटनाटकं ठेवायच्या नादी लागत.
सरबत आणा गार पाणी. आधीच बनवला होता वा.
वहिनी म्हणल्या मी बनवते. कधी आल्या आणि कधी बनवलं ती पण मला माहिती नाही.
ए पोरे, गार पाणी पिऊ नको.
ए नरड धरत लय थंड पाणी पिऊ नको. चला होता की सरबत वहिनी, बघू द्या की.
वतलाय प्या घ्या.
प्रियंका कुठे गेली?
काय तिकडे आतमध्ये गेली आताच.
द्या तुमच्याच हाताने तुमच्या भावाला. याची चव आता कशी लागते बघू आपण. मस्त असं जेवण करू. सकाळी आम्ही खाल्लं ठेसा, टमाट्याची चटणी आणि भाकरी. चपात्याचं पीठ संपलंय, भाकरीला सगळी तोंड वाकडी करतात वहिनी.
नाही खाते की नाही, मोठी माणसं खाते ते, बारकी लेकरं खात नाही ते.
ज्यांना सवय नाही ना मोठी खात्यात ही बारकी लेकरं भैया त्यांनी त्यांनी तुमचा भाऊ पण नाही खात. मोठी ले माणसं काय तेव्हा.
दादांना बी चपातीच लागते. हा, कार्तिकी
हा तर ही ह्यांचं ही चाललंय बघा. गॅस पण काही तर लय राडा झालाय.
अजून एक राहिलंय लाटायचं, अजून एक लाटायचं राहिलंय.
हा लाटायचं, लाटून कापायच्या कापण्यांवणी.
चुकतंय बाई.
हा कस काय <laughs> तोंड लावून प्या की मग.
जायला.
हा प्रियांका काय करते या?
काय नाही, कटाळा आली मग गेली बाहेर निघून.
बाहेर निघून गेली वय प्रियंकाचं आणि वहिनीचं दोघींच सकाळी.
नाही, दुर्गाला कपडे घालाय गेलती, उघडी होती, म्हणलं व्हिडिओ दिसायची कोणाची.
ए पाणी घे की थोडं.
होय बर बर असू दे.
पाणी
तर
शिजलं नाही भात. तुम्हाला म्हणलं होतं भाता मगाशीच.
चाललंय ह्या दोघींच. इथं वहिनींनी मस्त असा सरबत बनवलाय.
अगं वापरतय मग.
ही बघा कसं काय वाटायचं
हे तर आहे की चला
काय सरबत आहे का काय हे?
काम चाललंय. <laughs> पाणी आहे का सरबत मला नाही माहिती.
मी पण घेतलं होतं मगाशी भातात टाकायला.
पिऊन बघ.
तुम्ही म्हणला नका टाकू म्हणून मी पण नाही टाकलं.
बघा नाही तर सरबत टाकचान पाणीच.
मगाशीच घेतलं होतं भातात टाकायला.
झाली आंघोळ, चहा बी घ्या सकाळपासून.
झालं.
आता डायरेक्ट सरबत आहे.
वहिनीने मस्त जेवण बनवलंय आणि दाजीने नवीन ह्याच्यातलं सरबत बनवलंय, आता सरबत घ्यायचं.
<laughs> आता जेवण करायचं ना. हा सरबत घ्यायचा ना याच्यातला. झालं बाबा, हे बॉक्स इथंच आहे.
जे देऊ येते.
आला की आवाज.
ते एक लाटायचं राहिलं तवळच उकळव की ओके. अजून तो उकळू पण फुटाणा भूक लागली.
अरे कृष्णा, अरे टाकतो काय आता?
कमी केलाय ग गॅस.
अरे वा वा वा, ही घेऊन चालली मला जायला रिॲक्शन बघायला सगळ्यांची.
तू ऐक की बाळा, तिथं कपडे ठेवले दिवाणवर.
चला चला चला, दमानी दमानी पाहुणी बाई, नवरी बाई दमानी, नवरी आली सरबत घेऊन.
ती धुवल्या का?
नवरी बाई सरबत घेऊन आली काय?
आ,
मला दहा रुपये गावलं.
अं,
कुठं?
ह्याच्यात.
होय सरबत सरबत आप्पा सरबत घ्या.
ए, ह्याला बी दे.
मराठीमध्ये खोटं खोटं जास्त.
अं, घे, घे, घे.
ग्लास जपून वापरा हा, नाहीतर पडली की खाया दिवशी गेली.
घरात बघा त्या आप्पाकडे दिला त्या आप्पाला दे, आप्पाला दे. घरात घरात
घरात आहे, घरात आहे. मला
घरात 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 घरात.
चला आता ही धिंगाणा राडा असा चालणार आहे आमचा बघा. आता काय काकी आणि केशव पण आले तर त्याच्यामुळं आता यांना जेवणाचं नियोजन करते. यांनी बनवलंय, मी वाढते जेवायला आणि बाकीची कामं बघते. तर बैला कसं घर गच्च भरलेलं आहे इकडं.
दाजींची इच्छा पूर्ण झाली.
हा हा सरबत प्यायचा होता, बहिणीने ऐकलं, मी नव्हतं ऐकलं, बहिणीने ऐकलं.
त्या मध्ये चहा प्यायचा.
तर बघा स्वीटी माझी काल लग्न होऊन तिच्या नवऱ्याच्या घरी गेली, त्याच्यामुळे ही सगळी माझ्यापाशी थांबले ती बघा कालपासनं. कोणी कोणीच मला एकटीला सोडलं नाही. सगळी बघितलं का इकडं केशव आणि भावड्या इथं दोघं जण भाऊ भाऊ बघा आल्या आल्या बसली होती एका विचाराने, काय विचार करते ती काय माहिती. इकडं आय हाय आव
ए ताई, हिशोब काय चाललाय माहितीये का?
हा
लग्नात पैसे वसूल झालं का नाही व्हिडिओने ते बघायच्यात आम्हाला.
होय बघा बघा, वसूल वसूल व्हायला पाहिजे तर.
किती तू तुला किती पेमेंट होणार आहे ते नियोजन आम्ही काढतोय की ताईचं पैसे वसूल होतात का नाही बघायचं आम्हाला.
हा बघा बघा
हा, किती? सव्वा लाख रुपये निघतो तुझं ह्या महिन्यात.
घेपला का?
जास्त नाही ताई,
अरे मी व्हिडिओ टाक अरे मी व्हिडिओ टाकलं नाही तर कुठनं निघायच्या तर.
जास्त नाही म्हण खरंच. होईल का ताई? तुझा मोबाईल का कोणा पैसे दिला नाही ग तो?
नाही मा माझी मीच राडत होती. परवाचा व्हिडिओ सुद्धा मी टाकलं नव्हतं, एक व्हिडिओ झाला फक्त.
आणि शंभू पशी कोणा पैसे? शंभूचा मित्र होते की ताई, त्यांच्या नुसतं व्हिडिओ शूटिंग झाली असती तर जमलं असतं की.
मो अरे पण मोबाईल मध्ये चार्जिंग नव्हती केशव, चार्जिंग नव्हती, पाऊस झालता, लाईट नव्हती.
टाकलाय का कधी? नाही.
चला यांचं चाललंय इथं, चलू द्या. आता मी व्हिडिओला इथं चेंज करते आणि बघू तरी पांडू पूजा आणि माझा भैया आणि पिवड्या गेले तर नवरा नवरी बरोबर देवाला, ते पण गेल्यात बघा. तिकडून स्वीटी सागर त्याची फॅमिली आणि इकडून पांडू पूजा भैया.
आत्या हो.
हा रुपया तुला पण भेटला
आणि बघ की, मी दुर्गाला कांडिका काढून दिली माहिती का लॉलीपॉपचे, कारण का दुर्गा तोंडात घालते मग तिच्या पोटात जात, म्हणून त्याच काढून दिलं आम्ही तिला
होय मग. हा बर बर असू द्या. चला तर व्हिडिओला करते इथंच एंड. Bye bye.
Bye बाय.
कसं आमचं लगीन घरे लगीन झालं काल आणि मंडप काय अजून नेलेला नाही बघा मंडपवाल्यांनी. म्हणलं असत्यान वराड ह्यांचं हितच आहे अजून त्याच्या.
माझा नाही मिंदा, माझा नाही मिंदा.
हा तुला नाही मिळाला?
मिळाला की एक रुपये त्याला पण मिळाला की.
आय <laughs> मगाशी मिळाला की. तर चला असू द्या.